आज एकवीस जून जागतिक योग दिनानिमित्ताने ओझर येथे ओझर परिसरातील शाळांमध्ये विद्यार्थी व शिक्षक वृंदांसोबत मनपूर्वक योगाभ्यास करून योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी योग शिक्षक संतोष सोनवणे यांनी योगाचे महत्त्व विशद करत मार्गदर्शन केले. तसेच योग शिक्षक ऋग्वेद संतोष सोनवणे यांनी त्यांच्या समवेत ओझर येथील माधवराव बोरस्ते विद्यालय, नवीन इंग्रजी शाळा, फ्लाइंग विंग स्कूल, बालाजी मंदिर ओझर मिग, मास्टरमाइंड युनिव्हर्सल स्कूल, गजराते कदम यांच्या मराठा मंगल कार्यालयातील हायस्कूल येथे योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांना योगासनाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक यांची तसेच ओझर परिसरातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माधवराव बोरस्तेचे मुख्याध्यापक सोपान वाटपाडे सर, नवीन इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक विलास बैरागी सर, उमेश कुलकर्णी सर, मास्टरमाइंड स्कूलचे रुपेश लुंगे सर, अश्विनी लुंगे मॅडम, फ्लाइंग विंग स्कूलचे दिनेश शिरापुरे सर, सविता शिरापुरे मॅडम तसेच योग शिक्षिका सुनंदा कदम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. योग म्हणजे शारीरिक व मानसिक आरोग्याचा सूत्रधार. चला, आपण सर्वांनीच आपल्या दैनंदिन जीवनात योगाला स्थान देऊया, योग करूया, निरोगी जीवन जगूया असा निर्धार यावेळी करण्यात आला.